अप्पा लोमटे ज्यांनी सुंदर असं प्रास्ताविक या ठिकाणी केलं, ते मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय विजयजी रापतवार सर, युवक जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे सन्माननीय हरीशजी वाघमारे सर, श्री दत्ताजी घोडके सर, दयानंदजी राऊत सर, समाजसेवक उद्योजक गजाननजी घोडके आणि एव्हरग्रीन हॉस्टेलचे सन्माननीय संचालक अविनाशजी निर्मळ सर, राजेवाडीचे सरपंच विलासजी काजगुंडे आणि या क्लासेसच्या उद्घाटन समारंभासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेणारे उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते रामजी घोडके आणि ज्यांनी इथं आपणा सर्वांना एकत्रित आणलेलं आहे ते या ड्रीम क्लासेसचे संचालक धीरज विजयजी राठोड, त्यांचे आई वडील या सर्वांसह सर्वप्रथम या क्लासेसचं उद्घाटन झालं त्यांच्या आई वडिलांच्या हस्ते शाखा क्रमांक दोनचं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय धीरज सरांनी माझी निवड केली. सर खरं तर त्यांचा मला पहिला फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर त्यांनी सगळी भूमिका सांगितली. मी आत्ता आप्पांना बसल्या बसल्या मेसेज दाखवत होतो त्यांचे, त्यांनी मला कमीत कमी वीस तीस मेसेज केले धीरज सरांनी. सर तुम्हीच का, तुम्हालाच कशामुळे बोलवायचं, मी तुमचे भाषणं ऐकतो, असं झालं तसं झालं, रिपीट करत होतो, दोन तीन वेळा रिपीट केलं. मी परत रिपीट केलं असतं तर मी त्याच्या टॉपला गेलो असतो, पण घरच्या हालाकीची परिस्थिती, दिवसभर काम करून वडील घरी यायचे, घरी आलेल्या वडिलांना माझं शिक्षण करावं, लहान्या भावाचं शिक्षण करावं, लहान्या बहिणीचं शिक्षण करावं का लग्नाची विचार करावा, या सगळ्या गोष्टीमध्ये माझे वडील चिंताक्रांत होते. वडिलांची ही चिंता मला सहन झाली नाही आणि भावाच्या शिक्षणासाठी, बहिणीच्या शिक्षणासाठी आणि घरातला आर्थिक विचार करून मी चार पावलं मागं आलो. हा एक वाक्य आज मला इथं घेऊन आलं साहेब. त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे घरातला मोठा मुलगा हा बापाची बरोबरी करू शकत नाही हे खरं आहे. मोठा नाही छोटा नाही, कुठलाच पोरगा बापाची बरोबरी करूच शकत नाही. बाप तो बाप होता आहे, उगाच म्हणत नाही, पण त्या बापाचं दुःख, त्या बापाचे कष्ट, त्या बाबाच्या बापाच्या यातना वेदना आपल्याला नकळतपणे आपल्या कर्तृत्वातून आपल्याला हलक्या करता येतात आणि त्याची जाण या धीरज नावाच्या पोराला आहे. म्हणून शिक्षणातून त्यांनी फक्त मला वाटतं रिपीट करण्यातून चार पावलं मागं आले. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वाघ किंवा एखादा धाडसी प्राणी जेव्हा चार पावलं मागं येत असतो तेव्हा त्याची पुढची झेप ही तितकीच दिमागदार आणि तितकीच महत्वपूर्ण असते. आणि मला वाटतं रिपीट करत असताना ते चार पावलं रिपीट सोडून मागं आले खरं, पण दोन विद्यार्थ्यापासून शंभर विद्यार्थ्यांना सोबत घेऊन त्यांनी जी उडी मारली आहे ना, ती उडी अत्यंत महत्वाची आहे, ती झेप अत्यंत महत्वाची आहे. खरं तर पाऊस येतोय आणि आपण सगळे शेती मातीतले लोक आहेत. धीरज मनामध्ये असं थोडंही येऊ देऊ नका की पाऊस आला आणि कार्यक्रमाचा असा झाला आणि कार्यक्रमाचं तसं झालं आणि कार्यक्रम लय भारी झाला असता. पाऊस येणं, सध्या लोक सगळ्यात जास्त वाट पावसाची बघायले आणि ती तुमच्या कार्यक्रमात आली, ही फार महत्वाची गोष्ट आहे. हे औक्षण असतं आणि हे चांगलं प्रतीक असतं. सुरुवात तुमची चांगली झालेली आहे. कारण पाऊस पडलाच नाही तर तुमच्याकडे कुणी येणार नाही, पाऊस पडलाच नाही तर आम्हालाही कुणी बोलवणार नाही, पाऊस पडलाच नाही तर कुठलंच गणित व्यवस्थित चालणार नाही. म्हणून या कार्यक्रमाच्या सगळ्या मान्यवरांसोबत वरुण राजाची उपस्थिती आहे. ही लेकरं बघा, आता ही लेकरं समोर बसलीच आहेत, त्यांना काय घेणं देणं नाही. महाराष्ट्राचा लाडका आवाज आणि बिवाज, हा हा काय काय घेणं देणं नाही त्यांना. तिकडून पाणी आलं ते इकडं आले, इकडं पाणी आलं तर ते तिकडं जातील, तिकडं आलं तर ते तिकडं जातील. असं करता करता ते किती जणांना पाणी पाजतील काही माहित नाही, कारण ते लेकरं आहे. मी हे का सांगतोय, मी महाराष्ट्रभर आप्पा फिरतोय, स्पर्धा परीक्षेच्या आदरणीय मोदी साहेब सगळ्या क्लासेसला गेलोय. मी अगदी युनिक अकॅडमी पासून भोगे क्लासेस, संकल्प क्लासेस, सारथी क्लासेस, प्र कर्मयोगी प्रतिष्ठान असेल, कर्मवीर क्लासेस असेल किंवा रयत प्रबोधनी असेल पुण्याची, त्या सगळ्या क्लासेसला कार्यक्रमाला गेलोय. इव्हन महाराष्ट्र पोलीस करिअर अकॅडमी जी नाशिकची आहे, तिथल्या पी एस आयच्या ट्रेनिंगमध्ये साहेब दरवर्षी एका लेक्चरला मला बोलवतात, तिथपर्यंत मी गेलो. आणि मला असं वाटतं की त्या मोठ्या लेकरांसमोर बोलणं लई सोपं काम आहे, सगळ्यात सोपं काम आहे. मी विद्यापीठात राहतो, पीएचडी करतो. पीएचडी करणाऱ्या पोरांसमोर भाषण करणं लई सोपं आहे, ते लगेच टाळ्या वाजवतात, मुद्दे कळतात, सगळं सोपं आहे. पण जगातलं सगळ्यात अवघड काम आहे ह्या लहान्या लेकरांसोबत बोलणं, त्यांना शिकवणं, आणि ते अवघड काम तुम्ही या क्लासेसच्या माध्यमातून करताय, तुम्हाला सलाम. आता आदरणीय मोदी साहेब बोलता बोलता बोलून गेले की क्लास शाळेमध्ये शिकवलं जातंय तरी सुद्धा सध्या क्लासेसची गरज भासली आहे. आपण जर आपलं लहानपण आठवलं, आपलं म्हणजे मी काय लय मोठा नाही, सगळ्यापेक्षा लहानच आहे, पण आपा आपल्या लहानपणी जर ट्युशन लावलं तर त्याला ढ म्हणायचे. तुम्ही बारकाईने विचार करा, आपल्या वर्गातल्या एखाद्या पोरानं जर ट्युशन लावलं ना तर अख्ख्या वर्गात ते त्याला चिडवायचे, तुला वर्गात समजत नाही म्हणून तुला ट्युशन लावावं लागले, तू ढ आहेस. पण वर्तमानात परिस्थिती अशी आहे, ज्याला ट्युशन नाही ना त्याला ढ म्हणतात. का? कारण स्पर्धा वाढली आहे, क्लासेस वाढलेत. आणि तुम्ही मला आंबेडकर चौकामध्ये कार्यक्रम आहे असं म्हणल्याच्या नंतर मला वाटलं तिकडे आहे काही की, कारण आंबेडकर चौकाच्या पलीकडे गेलं की आपल्या अंबाजोगाईचा ट्युशन एरिया सुरू होतो, तिकडे सगळे क्लासेसच क्लासेस आहेत. पण तुम्ही सांगितलं नाही मी इकडं सुरू केलंय, म्हणजे तुम्ही सुरू करतानाच वेगळी वाट निवडली, ही सुद्धा फार चांगली गोष्ट आहे. तुम्ही या रोडला क्लासेस सुरू केले. क्लासेसमध्ये प्रचंड स्पर्धा आहे, पण जो चांगल्या पद्धतीनं ज्ञानदान देतो. जगामध्ये फक्त दोन व्यक्ती अशा आहेत ज्या व्यक्तीसमोर किती बी मातब्बर माणूस असला ना तर तो नतमस्तक होतो. ते पहिले म्हणजे आपले आई वडील आणि दुसरे म्हणजे गुरुजन शिक्षक. आणि मला वाटतं तुम्ही त्या दुसऱ्या कॅटेगरीमध्ये आलेला आहात, तुम्ही शिक्षक आहात. जेव्हा शिक्षक आणि शिक्षकाचं वैशिष्ट्य आहे म्हणजे मी एक फार सुंदर कुमार विश्वासांचं ते वाक्य ऐकलं होतं, ते फार सुंदर बोलले की इस पूरी दुनिया में दो ही प्रकार के लोग आप, अपन आगे जाने के बाद खुश होते हैं, पहले होते हैं माँ बाप और दुसरे होते हैं अपने गुरु. तुम्ही रिपीट आलात याच्यामध्ये काही नाही, पण तुमच्यामुळे ही पोरं त्या कॉम्पिटिशनमध्ये, त्या स्पर्धेमध्ये आतापासून बेस पक्का करून, कारण तुमच्या उद्घाटन होत असताना आतापासूनच B T S, M T S, junior I S, Aksharganga यासारख्या परीक्षेचीही तयारी तुम्ही करताय, नवोदयाची सुद्धा तयारी तुम्ही करताय. आणि तुमची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं मला शंभर टक्के माहिती आहे की तुम्ही तेवढ्याच प्राणपणानं, तळमळीनं या विद्यार्थ्यांना शिकून यांची परिस्थिती बदलण्यासाठी त्यांना नक्की मदत कराल. या आशावादासह आपण हे शिक्षणाचा वसा हाती घेतला. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्ही काय, मी काय, इथं बसलेला प्रत्येक माणूस जर शिकला नसता, आज तुमची शिक्षणाची ताकद अशी आहे की धीरज सर तुमच्या वयाच्या पोरासाठी एवढे नेता गोळा करणं सोपं नाही. मोकळं सांगतो मी, आपल्या वयाचे पोरं या वयामध्ये एवढी नेते मंडळी एका स्टेजवर आणणं शक्य नाही, पण तुम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आहात म्हणून ही सगळी मातब्बर लोक इथं स्टेजवर उपस्थित आहेत. ही शिक्षणाची ताकद आहे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मी या कुटुंबाला धन्यवाद देईन की त्यांनी त्यांचा मुलगा शिकवला, मुलगा शिक्षणाच्या प्रवाहात आणला. नेल्सन मंडेलाचं एक वाक्य मला फार आवडतं. नेल्सन मंडेला असं लिहितात की education is the most important weapon, we choose the education we can change the world. किती गोड वाक्य आहे. Education is the most important weapon, we choose the education we can change the world. म्हणजे शिक्षण हे असं शस्त्र आहे की ज्याच्यामुळे तुम्ही जग बदलू शकता. माझा परिचय करून देत असताना वक्ता, कवी, कीर्तनकार म्हणून करून दिला इथपर्यंत ठीक आहे, पण आप्पा मी नेहमी कार्यक्रमात माझा वेगळा परिचय करून देतो. मी वक्ता आहे, व्याख्यान, कीर्तन, कविता, नाटक या सगळ्यामध्ये मी कार्यक्रमानं माझं पोट भरतोय, पण मी एज्युकेशन दृष्ट्या सुद्धा सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मी पीएचडी करतोय साहेब. जर मी पीएचडी करत नसतो तर आता तुम्ही म्हटलात तसं परदेशचा दौरा करण्याचं माझ्या नशिबी आलं नसतं. फक्त प्रबोधन करून भागणार नाही. मी पीएचडी करतोय, मी एम ए एम फिल केलंय आणि झालं या सहा महिन्यामध्ये माझं सबमिशन आहे. त्या सहा महिन्यानंतर मी सुद्धा डॉक्टर अविनाश भारती होणार आहे, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शंभर टक्के शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जर धीरज शिकले नसते तर राठोड परिवारामध्ये वेगळं परिवर्तन झालं नसतं. आणि त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या कुटुंबातले आता बरेच जण शिकतील, त्यांच्याकडून या विद्यार्थ्यांना चांगले संस्कार मिळावे, त्यांच्याकडून या विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं. त्याचं कारण आहे, यांना शिकवणं साहेब खरंच अवघड आहे. बघा तुम्ही डीएड बीएड केल्याच्या नंतर प्राथमिक माध्यमिक लेवलला शिकवणं आदरणीय निर्मळ सरांना माहिती आहे, फार अवघड आहे. या लेकरांना काय घेणं देणं नसतं. मारायचं बरं, आता मारायचंही बंद झाले. आपल्या काळात बरं होतं, मास्तरनी लय हाणलंय आपल्याला, आपण लय हाणलंय म्हणजे काय इतकं हाणलंय. आता सोय नाही राहिली. पोरावर नुसतं डोळे जरी वटारले तर त्याचा बाप मास्तरला म्हणते डोळे फाडीन.
इतकी परिस्थिती विचित्र झाली ना. अशा भयानक काळामध्ये या लेकरांना घडवण्याचा वसा तुम्ही हातात घेतलाय ना, त्याबद्दल तुम्हाला सलाम आहे. तुमच्या हातानं असंच काम करत होत राहो या विद्यार्थ्यांना सांगणं आहे. खरं तर तुमची शाखा क्रमांक दोन आहे. आदरणीय रापतवार सर म्हणले तुमच्या अनेक शाखा व्हाव्या. काही काही लोक उगाच लिहितात आमची शाखा कोठेही नाही. मला हा डायलॉगच आवडत नाही, आमची शाखा कोठेही नाही. मला वाटतं आमची शाखा कोठेही नाही यांचं विजन कुठंतरी लहान असतं. मी तर म्हणतो आमची शाखा सगळीकडे ही वृत्तीचा विचार जर वाढला ना आणि अशी जर आपली भूमिका घेतली ना, तुम्हाला म्हणायची गरज नाही पडणार. हा, म्हणायची गरज नाही पडणार मला इथं शाखा उघडायची. ही शाळा शाखा उघडत असताना तुम्हाला हे जे मंडळी मागं आली ना, तशीच अनेक मंडळी तुमच्या मागे येतील की आमच्याकडे या, आमच्या भागामध्ये सुरू करा. कारण सर पालक पाल, पाल्यांच्या बाबतीत नाजूक आहेत. जेवढं जवळ असेल, जेवढं आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असेल तेवढं त्यांच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही ते कराल. दुसरी एक आनंदाची गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते की ही मंडळी यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहात. आदरणीय मोदी साहेब असतील, रापतवार साहेब असतील, आप्पा असतील, हे निर्मळ सर असतील, ही सगळी मंडळी, आदरणीय आमचे राम घोडके सर असतील. त्याचं कारण आहे सर, कुणीतरी मागं आधार असल्याशिवाय माणूस एवढा मोठा विचार करू शकत नाही. कारण इतक्या प्रतिकूल परिस्थिती सोडा, बॅनर, स्टेज, मंडप, साऊंड सिस्टीम हा जरी विचार करायचा म्हणला तर नवीन सुरुवात करत असताना फार धकधूक धाकधूक होते. पण हे पाठीमागं माणसं असल्यामुळे तुम्ही डेअरिंग केली, तुम्हाला सलाम. दुसरा एक लहान तोंडी मोठा घास घेऊन एक तुम्हाला सल्ला देतो आणि थांबतो. एकच सल्ला देतो, फुकट कोणाला शिकवू नका. इमान बरोबर निर्मळ सर, फुकट शिकवूच नका तुम्ही. कुणी किती बी गाया वाया करू, हा तुम्ही कन्सेशन द्या. एखाद्याकडून तुम्ही शंभर टक्के घेत असाल त्याच्याकडून पन्नास टक्केच घ्या, तीस टक्केच घ्या, पण फुकट एकालाही शिकवू नका. कारण तुम्ही यांना फुकट शिकवलं की हे तुमच्याच नावानं दुसरा क्लास उघडतील बघा. फुकट लोकांना पचत नाही. साहेबां साहेबांना सांगायला काय हरकत, पांचाळ सर, मी अगोदर काही कार्यक्रमाला फुकट जायचो. हा, फुकट गेले की ते कार्यक्रमातच आठवण करायची माझी, नमस्कार तुमच्यामुळं कार्यक्रम भारी झाला. आणि पुन्हा अकरा महिने एकोणतीस दिवस त्याचा फोन बी येत नव्हता, मेसेज बी नव्हता, कॉल बी नव्हता. नंतर ते मला कार्यक्रम आल्यासच फोन करायचं, मागच्या वर्षी तुमच्यामुळं कार्यक्रम रंगला. हे फुकट दिलेल्या लोकांना त्याची किंमत राहत नाही. आणि ज्ञान हे फुकट देण्यापेक्षा त्या ज्ञानाच्या बदल्यात जिथं ज्ञान हा पुरवठा तिथं सेवा हा दारवंटा हे संत ज्ञानेश्वरांनी सांगितलंय. म्हणून मी हे मुद्दामून बोलतोय. कुणी म्हणाल हे असं कसं बोलायले, हा तुम्ही कन्सेशन द्या, आज नाही उद्या द्या, याचा अर्थ असा बी नाही लय अडून बसू नका. एखादं खरंच प्रतिकूल परिस्थितीतलंय तर त्याला सांगा आज नाही उद्या दे, उद्या नाही परवा दे, सहा महिन्यानं दे, पण तू दे. का? कारण फुकटची किंमत राहत नाही. आणि आपल्या सगळ्या पालकांनाही एक सांगणं आहे, जे पालक आले सरांवर विश्वास ठेवा, बस तुम्ही सरांवर विश्वास ठेवा. काय झालंय सर, आता वेळ कमी, पाऊस आलाय, सध्या पालकांची भूमिका पण मोदी साहेब फार बदलली. मी पालक मेळाव्यात जाहीर बोलतोय, पोरग दहावीत पहिला आलं ना, पालकांचे मनोगत घ्या तुम्ही. पालक सरळ म्हणते आम्ही घरी तयारी करून घेत होतो, आम्ही घरी प्रचंड तयारी करून घेत होतो, मी जॉबवरून आलो की मीच अभ्यास घ्यायचो, मी तर घरकाम करत करत तयारी करून घ्यायची. आणि योगायोगानं ते पोरग फेल व्हावं, लक्षच नाही मास्तरांचं, मास्तर लक्षच देत नाही. अहो लय अवघड आहे, भयानक अवघड परिस्थिती आहे. म्हणून पालकांना सांगणं आहे, शिक्षकांवर विश्वास ठेवा. जुन्या काळात शिक्षकांवर एवढा विश्वास होता, राठोड परिवाराला माहीत असेल, ऊसतोड कामगाराचा पोरगा आहे मी पण. साहेब आमचे बाप आम्हाला शाळेत नेऊन जे मास्तराच्या हवाली करायची आणि डायरेक्ट सांगायचे आजपासून पोरग तुमच्या ताब्यात, मेलं तरी हरकत नाही पण हे शिकलं पाहिजे. गुरुजी म्हणायचे ताण घेऊ नका, माझी मी बघतो. आता तसं नाही, आता काही पालक कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, ट्युशनमध्ये येऊन म्हणतात फक्त शिक्षण म्हणजे शिक्षण द्यायचं, पोराला हात लावायचा नाही, फी डबल घ्यायची, पण तुम्ही काही म्हणायचं नाही, एक तर नवसानं बारा वर्षानं झालं. सर म्हणले मला काय करायचं, मी हाणलं तरी तेवढीच फी आहे, नाही हाणलं तरी तेवढीच फी आहे, पण छडी लागे छमछम विद्या येई घमघम, हे आता बंद झालं. मी नेहमी सांगत असतो, आयुष्याला शिस्त लागण्यासाठी शिक्षकांच्या छडीचा सुद्धा उपयोग तेवढाच महत्वाचा आहे. पालकांचा फक्त विश्वास त्यांच्या प्रती तेवढा असला पाहिजे. एखादा शिक्षक विद्यार्थ्याला मारतो, एखादा शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला घडवतो, त्याच्यामध्ये त्याचा स्वार्थ नसतो. एकच लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस आपल्या कर्तृत्वाची रेष ओढत असतो आणि मोकळा होत असतो. प्रत्येक माणूस दुसऱ्याची रेष वाढली की चिंता व्यक्त करत असतो, पण या जगाच्या पाठीवर शिक्षक हा एकमेव असा पेशा आहे ज्या शिक्षकाला स्वतःच्या रेषेपेक्षा आपल्या विद्यार्थ्याची रेष अखंड वाढलेली आवडत असते. त्या शिक्षकांना सलाम देतो. ड्रीम क्लासेस या.